नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये ह भ प किसन महाराज यांच्या कृपाशीर्वादाने चालू झालेला सप्ताह गेली पन्नास वर्षे झाली आणि तो आजही चालू आहे. हातनूर गावामध्ये मोठ्या धुमधडाक्यात सप्ताह साजरा होत आहे. पाचशे वाचक गीता पठणासाठी बसणार आहेत आणि यांना राहण्याची, जेवणाची आणि झोपण्याची सर्व सोयी केली आहे. असा हा मोठा सप्ताह हातनूर गावामध्ये आजपासून चालू झाला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सप्ताहाचा आपण सर्व हरिभक्त पारायण मंडळी उपस्थित राहून स्वभाव वाढवावी अशी राहुल माने, यशवंत जाधव आणि सर्व गावकरी मंडळी यांची आग्रहाची विनंती आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी उपस्थितीत राहावी. sangli जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
माझे नाव राहुल माने. इंचगिरी रसाळ संप्रदायाचे संस्थापकाचार्य शंकर महाराज रसाळ दादा यांच्या कृपाशीर्वादाने व समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराज रसाळ अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली अ, हातनूर येथे दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस ते पाच चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुकाराम महाराज गाथेचं पारायण होणार आहे. तर या पारायणामध्ये किमान एक पाचशेहून अधिक वाचक पारायणासाठी बसणार आहेत. या पारायणाला जे बसणारे वाचक आहेत त्यांना आपण संस्थेच्या माध्यमातून तुकाराम महाराजांची गाथा सप्रेम भेट म्हणून देत आहोत. त्याचबरोबर या सात दिवसामध्ये इथं अभिमंत्रित झालेली तुळशी वृंदावन आहे. आपण सात दिवस इथं तुळशी वृंदावन आणून ठेवतोय. त्या नामयज्ञानं नामजपानं अभिमंत्रित झालेली तुळशी वृंदावनसुद्धा आपण त्या लोकांना भेट म्हणून देत आहोत. परगावहून येणाऱ्या वाचकांची राहण्याची, निवासाची, जेवणाची संपूर्ण सोय ह्या पारायण समितीनं व हातनूर ग्रामस्थ मंडळींनी केलेली आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येनं या पारायण सोहळ्यामध्ये उपस्थित राहावं व आपणही या पारायणाचा लाभ घ्यावा व आम्हासही उपकृत करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.